दिल्लीची नजर नेहमीच महाराष्ट्रावर वाईट राहिली, सुप्रिया सुळेंची भाजपावर टीका. अदृश्य शक्तीने कधी महाराष्ट्रावर प्रेम केलं नाही आणि दिल्लीची नजर नेहमीच महाराष्ट्रावर वाईट राहिली आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजपावर निशाणा साधलाय. तसेच महाराष्ट्राचं राजकारण गलिच्छ झाले हे दुर्दैवी आहे, अशी खंत देखील सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली आहे. त्या SANGLI च्या आटपाडी येथे खानापूर विधानसभा मतदारसंघातले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारानिमित्त आयोजित सभेत बोलत होत्या. तसेच माझ्यावर सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्याची टीका होते, पण सोन्याचा चमचा घेऊन आले यात माझी चूक काय, असा सवाल उपस्थित करत जे काही माझं आहे ते माझ्या आई आजोबांच्या शेताची कमाई आहे, कोणा ईडी सीबीआयची नाही, अशा शब्दात सुप्रिया सुळेंनी भाजपावर टीका केली आहे.
तर जेवढं असतं नसतं तेवढं सगळं प्रेमाने देऊन टाकलं असतं. काय लागतं त्याच्यात? मी तर रामकृष्ण हरी आहे. खाली हात आएंगे और खाली हात जाएंगे. कुठलं गठुडं घेऊन जाणार आहे मी, मला सांगा. पण पंधराशे रुपये दिले. मी टीका केली, म्हणलं अरे नात्याला पंधराशे रुपयाची किंमत. त्यांनी माझ्यावर हल्ला केला की अरे ज्यांनी ज्यांचा जन्म सोन्याचा चमचा घेऊन झाला त्यांना काय पंधराशे रुपयाची किंमत करणार. मान्य आहे, हो झाला माझा जन्म सोन्याचा चमचा घेऊन, त्याच्यात माझी काय चूक? ते माझ्या आई वडील आणि आजी आजोबांचं कर्तव्य, माझं नाही. कारण का एक तुम्हाला सांगते, माझ्या हातात या सहा बांगड्या आहेत, या सोन्याच्या बांगड्या आहेत, या ना माझ्या आहेत ना माझ्या आईच्या आहेत. ह्या बांगड्या शारदाबाई पवारांनी आयुष्यभर हातात घातलेल्या आहेत. त्यातल्या आमच्या जेव्हा आजींच्या गोष्टी दिल्या तेव्हा शारदाबाई पवारांच्या सहा बांगड्या माझ्या आईला गेल्या. माझी आई सोन्याचं काही घालत नाही. माझ्या आईला कधी पाहिलं असेल तुम्ही लांबून, फार कमी लोक माझ्या आईला बघतात, कारण का माझी आई कुठे जात नाही आणि तिला कॅमेरा तर अजिबातच आवडत नाही. घरातले पण फोटो काढायला म्हणायला लागतं, दोन मिनटं दोन मिनटं, ते नको बाई तो कॅमेरा, नाही नाही एक फोटो तर काढ. तर ह्या सहा बांगड्या सोन्याच्या ह्या शारदाबाई पवारांच्या आहेत. माझ्या या बांगड्या का सोन्याचा चमचा हा माझ्या आजी आजोबांच्या शेतीच्या कष्टाच्या पैशाचा आहे, या कुणाच्या ईडी सीबीआयच्या बांगड्या नाही आहेत. म्हणून मी ताकदीने भाषण करू शकते. ही ताकद येते कुठून असं मला बरेच लोक विचारतात. ही ताकद नाही हो, मी तुमच्यासारखीच एक मुलगी आहे. मला भांडायचं कसं हेही माहिती नव्हतं, कधी वेळच आली नाही.
Bureau report, S B N Marathi.